आ, नमस्कार नमस्कार दोस्तांनो, ही आमची कुटुंबातली प्रमुख फॅमिलीची ज्येष्ठ महिला कुठं चालली?
रानात.
कशाला?
वर चालले इथे का?
वर नका बाया मला, रानात येते.
रानात का करायचं? वर जाऊया दोघी बी.
रानात ना आता तर आली मी, नका आता रानात बी.
बस मग घरी.
हा बसाय सांगते बी का? ही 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 हो का हो का चार तकडं आहे ती, त्योक त्योक तो का इकडे भांडी आहे तिच्याकडे टाकीकड.
तेवढीच चार भांडायची.
आणि हो का हो का हे धुणं ठेवलंय, हो का असं फेकलंय,
जाते आता मी.
नीट बस,
बसते गे मग
हो का त्या मोरगासाव धुणं आहे. आणि ही चालली खराटा घेऊन वाडा लोटाय, जनावर राखाय. आणि हा
शांत काय
नीट बस.
अजून उपसाय मी गेलती.
बसली गे.
नुसतं
वसाकताय का बर? बायको पाहिजे काय संग गाडीवर तुमच्या? वसाकताय मला लगेच.
उगाच टकोर खाऊ नको.
उतरली मग मी.
तुझ्या तुझ्या बोजाने इथं हालत गाडी पडती या.
अगं ने जा बायकोला तुमच्या.
तू मग कशी उडी मारती हो ही?
कना कना कसं बी रिस्क देत या.
येच का कुठे उतर
काय मग
तो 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 का तो का
उतरू का मी?
गाडी तर मला आवडत सुद्धा नाही एवढं तुझं हे झालंय.
असं
वय
हा, माझी अनु किती भारी बसली बघा बरं.
गुडघ्या माग पुढं
काय
तुम्ही दोघाच्या दोघं बोचच्या बॉस आहे. माझ्या अनु केवढ्या जागेत बसली बघा.
मस्त आमच्या एवढे झाल्या बसच्या बस होईल.
नाही होत आहे महापुरीला म्हणते का
कालवा करू नको.
हा का बर?
तशी?
माझ्या गाडी कालवा करायला नाही.
वय उतरली, जावा तुमच्या बायको.
हा हा कसं बॅग आलती?
नीट बस. उतरू नको नुसतं. हा हा
हा जावा आता जावा. मला जेवण न्यायचंय बाई ना माझ्या नवऱ्याला.
कशी हा, कशी
मग कशाला बसती इथं?
हा, बसली आता मी.
बसली बघा. नाही नाही म्हणते बसती अजून.
आ, चला जेवाय भुका लागली बाया.
आ थांबा आ थांबा, मला बसायचं तुमच्या टकुरीवर टकुरीवर.
काय तू तर पाक सटाकणं झालं तुझं हेच नाही.
हा
बसा बस, आपली पोरं सांभाळत पोरं सांभाळत.
काय माय किती नटली बघितलं का? किती नटली मला असं टाकलं म्हणलं म्हणून.
बाय बाय, काम कर बरं का, जेव पोटाला आधी.
बघा माझ्या पोटाला अन्न नाही अजून, खाऊन हादडून पळाली बघा ही दोघांचे दोघं. मला खायचंय अजून आणि काम करायचंय. काम दिसल्यावर कोण खातंय? आधी कामाला बसतंय. ही लेकरं बघा बघायला लागली. अनुजाला नेलंय वा येडा मारायला. अंकिता गेली शाळेत. काय बघताय का? यांचं म्हणणं ही कशामुळे बघते ते सांगा तुम्हाला. अनुजाला कशी काय नेली, आम्हाला कसं काय नाही नेलं म्हणून बघते ती ही. आहे ना अंकिता, अनुष्का म्हणून बघताय ना तुम्ही. आणि बापूला एक दिवशी बघा रानात नेलत, त्यामुळं बापू बघतोय आज अनुजाला का बरं नेलं, मला का नेलं नाही म्हणतोय. आहे ना बापू? बापू आव तेव्हा ते मोरगासाव कापड पडले ते तिकडं इकडं हाय तो का ही का ही एक दोन राहिलेली न्यायची. समजा रानाने कापडच पडले तो का तिकडं कापड आहे ती. अजून हो का इकडं आहे त्या कळशी पशी. समजा रानानं कपडे जायती. कोंबड्या सोडायच्या त्या म्हशीला वैरण टाकली होती मगाशी रानात आल्या आल्या. आता नुसतं पाणी पाजायचं तिला. आम्ही रानात नाही तर ताईना स्वयंपाक अंकिताचं आवरलं, शाळेत घालवली. मग आम्ही रानात आलो, ह्यांनी जेवण केलं. तसं आता ताईला घेऊन गेल्या तर या.
जनावर राखायचं तर एकट्याला बी भाऊजीला ऐकत नाही ती. एका साईडनं ज्वारी आहे, एका साईडनं चुलत्याची ज्वारी आहे आणि पाणी पाजायला लांब न्यावी लागते ती, त्यामुळं दोघं जण लागते ती. उदा बिदाळी मसर तर पळली म्हणजे ऐकतच नाही ती, त्यामुळं लागते ती दोघं जण. सकाळी आम्ही पण ज्वारी काढली, अजून हाय तरी अजून पंधरा वप राहिले ते काढायचं. पंधरा वप निम्यातनं म्हणजे असं लांबडच फिरलं होतं, पण निमे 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 आम्ही तुकडी पाडली होती काढताना, त्यातलं राहिलं तर पंधरा वप अजून. आज किती तीनच पाती लावल्या, तीन तीन वपेच्या म्हणजे किती झाल्या, तीन एक तीन सहा तीन त्रिक नऊ, नऊच वप आज लावलं. कारण सकाळी जायला उजडलं. त्या दिवशी ताई ही गेली, त्या दिवशी अंदाजी गेली त्यावेळी जास्त झालं काम. आता बघू उद्या पण म्हणते आता लवकर जावं म्हणजे होतंय काम आटोक्यात आलं म्हणजे मागं पेंड्या बांधल्या म्हणजे पालं पडत नाही, लय सुक सुकू नाही द्यायचं त्याला. पेंड्या बांधायच्या गोळा करून मग आपलं घरी आणून बसलं का नाही व्यवस्थित होतंय. मागं बी चित्राबाल रान जरा हिंडाय होतंय, ते पहिलं मोकळं झालेलं संपत आलं या. जनावरला बी लागतंय उन्हाळ्या दिवसाचं काय सगळं बी रानातलं बघा वाळून गेलं या. काय खावं त्या चित्राबानं तर असं झालंय. एक म्हैस तेवढी हाय घरी, तिला बी आणलं सकाळी गाडीवर वैरण आणली बिंडावर. मग तेवढंच आता दिवसभर टाकायचं थोडं थोडं. आता एक बारे पाणी पाजायचं आणि टाकायचं थोडंसं, त्याच्यावर पुन्हा चार पाच वाजता तीनदा टाकायचं. आपण कसं तीन टाइम जेवतो तसं त्या म्हशीला बी तीन टाइम टाकायचं. काय खाताय का शेंगा?
शेंगा.
ती काल वाण केलेला त्यातला आता वाण निवडून खाते ती. या शेंगा खाते ती, गाजराचं तुकडं खाते ती, ऊस खाते ती. बोरं बी खाताय का त्यातली? बोरं खाऊ नका, आंबट बोर आहेत ती.
आम्ही सगळे खाल्ले.
खाल्ली मी का? लय पोरं आगाव आहे ती. मी रानात ना आली तर समजा वाण ताटात ताईनं वतून ठेवला होता, समजा निवडून निवडून खात बसले ती. या दूध प्यायला नाही ना तुम्ही आज? का दूध आज पिल नाही ते आज त्याला खाय गेले ती. या दूध प्यायचं पोट भरतंय का मग दुधाशिवाय? बापू दूध प्यायला का दूध? आ नाही प्यायला, मग पोट भरलं का तुझं?
नाही.
भरलं. काला खायचं का दुधाचा? आता मी बी जेवताना पुन्हा ह्यांना दुधाचं काल हे करून देते, म्हणजे पोट भरते ती.
मला मला
हा दुधाचा काला देते. दीदी जेवली का?
होय होय.
काय खाल्लं दीदी?
झुमका.
झुमका खाल्ला वे?
ना काला काला
झुमका केलाय झुमका. काला खाल्ला वे? बघा एक म्हणते काला खाल्ला, एक म्हणते झुमका खाल्ला. दीदी शाळेत गेली, तुम्ही का बरं गेला नाही का शाळेत?
आलेलं होतं म्हणून.
आजारी किती दिवस राहणार आहे तुम्ही आता? आता बरं दिसताय मला ठणठणीत, उड्या मारताय खाताय म्हणताय आजारी वी. मोना उद्यापासून तू तू तर जा बाय शाळेत. आव मॅडम म्हणले ते अनुष्काला लावून द्या. शाळेत जायचं म्हणजे दोन अक्षर येते ती या.
नाही.
मग काय येतं शाळेत गेल्यावर?
आवा
हा
आवा.
भात खाय येतो नुसता वी? हा मग भात खाय का वैना पर जात जा, पोरांचं बघून येतं का काय ते गाणी बिनी का शिकवते त्या बाई? हम्म काय काय म्हणते गो कानात ती?
बारा
मन बर तू पाडा येतो का बघ तुला. बेचा पाडा मन बर. बे एक, बे दोन्ही, बे त्रिक, बे चौक, बे पंचे, बे सक्क, बे सक्क,
एक बे चार सहा आठ दहा चौदा नऊ
बे सक्क,
बारा
आ बेसाती, बेसाती, बेसाती,
नऊ अकरा बेशक्ती आठला चौदा
बेसाती किती? चौदा. बे आठी सोळा.
नऊ सोळा अठरा पन्नास
बेनवे बेंधाय, बेंधाईस की येडिया म्हणतोय बर का, पण एखादी तर आल्या तसं करतोय या.
वीस.
बेचा पाडा येतोय अर्धवट, हाय का नाही? दीदीचं ऐकून ऐकून येतोय का? तुला शिकवलंय मॅडमने? तुला शिकवलंय काय? होय. आणि म्हण तू म्हण बर बेचा पाडा म्हण बर. बघ अनुराधा तुझ्या मागची असून बघ म्हणायला लागली. तू म्हण बर आता, म्हण चल. बे एक म्हण की. येत नाही खायला येतं का तुला? मग शाळेत कशाला जात होती तू? आणि आजारपणा नाटक करून घरी बसलाय आता. औ म्हणायचं बेच पाडा ही, नाहीतर आमच्यासारखं बघ रानात काम करावं लागतंय अडाणी राहून. शाळा शिकायची कुठं तरी जावा की तकडं गाडीत ना ती नोकरी करायला.
आम्ही खड्डा जाणार.
खट्यात कशाला?
मला
आ, काय बघा अनुराधा बुद्धी म्हणते आम्ही खड्यात जाणार मारायला. शाळेत जावा म्हणते तुम्हाला. बोलायचं तेवढ्या आगाऊपणा करते ती. काय बघा मित्रांनो, या आजकालची लेकरं बोलाय शिकवाय लागत नाही, सांगाय लागत नाही, आपोआप बोलते ती. पॉइंट पॉइंट हाणते ती जाणते माणसाच्या वरच. आता म्हणते मरायला जाणार आम्ही खड्यात. शाळेत जा म्हणती, चांगली गाडीत ना नोकरी कर म्हणती, तरी म्हणती डबऱ्यात जायची आता, हाय का नाही? होय म्हणती. आगा शानेवानी शिक जरा, शिक शानेवानी. हा आगाव कुठली, एवढा आगावपणा बरा नव, उगाच आगावपणा करावा बोलण्याचा. हम्म शाळेतलं शिका की दोन अक्षर नाही मग जावा आता तुम्हाला मेंढर करून देऊया आपण.
नाही नाही
मेंढरा काय जावा माळाला ऊन लागल्याशिवाय तुम्हाला कळत नाही. शर्ट राखणार वे बघितलं का आता? पण मी राखणार, शाळेत काय जाणार नाही म्हणतो या.
मच्छीला पण मच्छीला नाही
मसर नाही राखणार, मग काय राखणार?
कळत नाही
कर्ज बी नाही का? मग काय राखणार?
नक्की शेड
नुसती शर्ट. हा शर्ट नुसती राखणार. लय पळायला लागते त्याला, कशी पळणार मग तू शर्ट माग? पळ बर तू, कशी पळणार बघू, कशी पळणार? पळ बर मला बघू दे कशी पळते. पळ बर, धाव बर पळून मला. हो का असं पळणार शर्ट माग नुसती. आणि मसर नाही राखणार. काय पुरगी आगाव आहे.
होय, तुमच्यात बी बारकी पोरं अशीच पॉइंटशिरी बोलते ते का? जाणते माणसाला एक शब्द बोलत येत नाही ती. आहे का तुमच्यात बी अशी? कमेंट मध्ये नक्की सांगा. बाय.